ओके.
तालुका मानवत या ठिकाणी सरकारी गायरान आहे आणि त्या सरकारी गायरानवर लक्ष्मण नारायण तूप समंद्रे यांचं 15-20 वर्षापासूनचं अतिक्रमण आहे. परंतु त्या जागेवर त्याच्या बाजूला म्हणजे काही अंतरावर असलेला लोहरा या गावचे बाळू उत्तम सूर्यवंशी आणि बरोबर त्याचे 6 लोकांनी येऊन अचानक या लक्ष्मणवर आणि त्याच्या मुलावर अटॅक केला आणि अटॅक इतका भयंकर केला की त्याचे हातपाय मोडून टाकले आणि डोक्यावर त्याच्या पोराच्या फार मोठी जखम केली. ते म्हणजे बालबाल बचले म्हणावं लागेल, नाही त्या दिवशी एखादं मरायला पाहिजे अशा पद्धतीचा तो प्रकार त्यांनी केला. आणि ते या परभणीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जवळपास दोघंही 1 ते 1.5 महिना ॲडमिट होते. आजही त्याची ट्रीटमेंट चालू आहे. तरीसुद्धा त्या लोकांची दादागिरी संपलेली नाही. आमच्या माहितीप्रमाणे त्याला एक कोणीतरी एक जमादार आणि तलाठी हे त्याला सपोर्ट करतात असं मला ऐकण्यात आलेलं आहे. आणखी काही खात्री झालेली नाही, आपण ऐकण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या आधारानं हे आरोपी जे आहेत त्याच्या पोलीस स्टेशनने जे गुन्हे दाखल केले त्याच्यावरती जामीन झाली, परंतु याची मगरुरी आणखी संपलेली नाही आणि त्यामुळं ते आजही त्या गायरानावर हे एवढं होऊनसुद्धा ते येतात तर ते या लोकांना धमक्या जीव मारायच्या देतात. त्याच्यामुळं आणखीन बरं वाईट होऊ शकते. म्हणून आमचं म्हणणं आहे शासनाकडं की तुम्ही सध्या गव्हर्मेंट जोपर्यंत गायरान नावचं करत नाही तोपर्यंत या लोकांना कोणालाही मध्ये जाऊ देऊ नये, बंदी घालावी आणि यांना जे जामीनवर हे बाहेर आहेत या लोकांच्या जामिनी रद्द झाल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे. तूर्त हे गायरान एक तर ग्रामपंचायत किंवा तंटामुक्ती किंवा स्वतः तहसीलनं स्वतःच्या अखत्यारात घ्यावा आणि कोणालाही जाण्यात तिथं मनाव करा, नाही तर या ठिकाणी आणखीन एखादा खून होऊ शकतो असं आमचं म्हणणं आहे. याला त्वरित आळा घालायचा असेल तर ही शासनाने म्हणजे गव्हर्नमेंटच्या या अधिकारामध्ये ही ताबडतोब कार्यवाही व्हायला पाहिजे. कलेक्टरनं करावा, SPनं करावा, मानवाच्या लोकांवर दबावानं हे झालं नाही तर आम्ही रिपाई आठवले गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. आज जवळपास 3 दिवस झालं ते लोक उपोषणाला बसलेत, त्याच्याकडं कोणीही डुंकून पाहिलेलं नाही. ही हलगर्जी अत्यंत वाईट आहे असं आमचं म्हणणं आहे.